ओ, आपली काय अवस्था होती किंवा आपण येण्याचं का ठरवलं, या रॉयल फिटनेस फॅमिलीला जॉईन करायचं?
मॅडम, माझं वजन एकशे आठ किलो झालं होतं.
ओके.
आणि पाठीचा एकशे आठ किलो झालं होतं.
एकशे आठ.
पाठीचा त्रास, पायाचा त्रास आणि आळस खूप आळस खूप यायचा, कामात उत्साह येत नव्हता.
येस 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 एकशे आठ किलो वजन झाल्यानंतर आपल्यामध्ये स्थूलता आलेली असते आणि त्यामुळे आपल्याला जे काही रोज रोज काय म्हणणार रोजमर्राचं जीवन असतं ते सुद्धा आपल्याला प्रॉपर पद्धतीने आपले जे काही कामं आहेत ते सुद्धा करायला आपल्यामध्ये एनर्जी राहत नाही, उत्साह राहत नाही. त्यामुळेच आपल्यामध्ये आळस भरलेला असतो. सर, त्यानंतर आपण काय केलं, म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये काय बदल केला सर?
मॅडम, मी फॅमिली जॉईन करून तीन महिने झाले. दोन दोन जानेवारीला फॅमिली जॉईन केली.
ओके.
तीन महिने झाले मला फॅमिली जॉईन करून.
त्या
मॅडम
हा, त्यामध्ये काय बदल केला सर? रोजच्या आपल्या जीवनशैलीमध्ये काय बदल केला? रोज आपण वर्कआउट जॉईन केला, त्यानंतर आपल्यात काय बदल झाला सर?
मॅडम, मी दोन टाइम वर्कआउट करतो,
ओके.
रनिंग करतो आणि सकस संतुलित आहार दोन टाइम नित्यनियमाने घेतो.